आला आणि मला अत्यंत समाधान आणि आनंद आहे की त्याची परिणती कौटुंबिक संबंध संबंधामध्ये झाली. हा योग योगायोग आमदारकी म्हणून मधून घडून आला आणि त्यांची आवड शेती असल्यामुळं मागच्या परिषदेला सुद्धा मी आवर्जून त्यांना आमंत्रित केलं. केळी हा त्यांचा विषय आहे हे आत्ताच त्यांनी सांगितल्यामुळं आणि ही केळीची परिषद परिषद असल्यामुळं मागच्या वेळेस त्यांना आपण बोलवलं, अण्णासाहेबांना त्रास दिला, तर त्यांच्या आता वयाप्रमाणे आता he is he is very fit, पण हे चौऱ्याऐंशी वर्षाचे आहेत, जवळजवळ पंच्याऐंशी वर्षाला आता हात लावता लावणार आहे. शरद पवार साहेबांपेक्षा मला वाटतं फक्त ते दहाच महिने लहान आहे, तरी ॲक्टिव्ह आहे, अजून स्वतःच्या शेतीवर स्वतः जातात आणि म्हणून भोंगळे आणि के बी पाटील साहेब त्यांच्या मागं लागले आणि ते इथं आले, त्याबद्दल त्यांचे आभार मानत असतानाच आपण माझ्या कामाची स्तुती केली याबद्दल आभार मी जरूर मानतो, परंतु अनेकांना ही स्तुती न रुचणारी सुद्धा असते याची मला जाणीव आहे आणि ही स्तुती आहे म्हणून मी सर्व परिपूर्ण आहे असा गैरसमज मला नाही आणि होणार सुद्धा नाही, हे सुद्धा आपल्या आपल्याला स्पष्टपणे सांगू इच्छितो. म्हणत होते की पोहरे साहेबांशी संबंध केला तुम्ही, त्याचं कसं जुळून येईल तुमचं आणि त्याचं. मी म्हटलं संबंध मी त्यांच्या पोराशी केला, पोहरे साहेबांशी नाही केला. योगायोगाने व्याही म्हणून तो संबंध आला, परंतु मला आनंदाने आणि समाधानाने इथं व्यक्त करावं लागेल की त्यांच्याशी, त्यांच्या घराशी, त्यांच्या घरोबा घराण्याशी माझा संबंध आला याचा मला आनंद आहे. अनेक गोष्टी मी त्यांच्याकडून मिळवू शकलो, अनेक गोष्टीमध्ये ते सातत्यानं मोठे व्याही लांब आहे, पण प्रत्येक अडी अडचणीमध्ये प्रकाश भाऊ मला मदत करत असतात आणि कार्यक्रमाला बोलवला बोलवण्याबद्दल पूर्ण कार्यक्रम तेच घेऊन घेतात अशा प्रकारची त्यांची प्रचिती आहे. म्हणून मी मी जरा घाबरत होतो की भाऊने जर माईक माईक दिला तर इतर पाहुण्यांचं काय होईल, म्हणून मी घाबरत घाबरत यावेळेस का होईना छातीला माती लावून त्यांना आमंत्रित केलं, पण मी त्यांचा आभारी आहे की ते इथं आले. त्यांचा जो विषय आहे ज्याच्यासाठी ते लढा देतात आहे, सतत सातत्यानं भांडतात आहे, याबद्दल ते बोलल्याशिवाय राहणार नाही याची मला जाणीव होती. पण ते त्यातल्या त्यात थोडक्यात आटोपलं, याबद्दल निश्चितच मी आपला आभारी आहे. आणि त्यामुळं यापुढं संस्थेने त्यांना पाचारण आमंत्रित करण्यासाठी काही मागं पुढं करण्याची काही अडचण गरज नाही. त्यांना जरूर आपण त्यातल्या त्यात शेतीशी संबंधित जे काही असतं त्याचे मतं प्रखर आहेत, अनेकांना न पटणारे आहेत, पण परंतु त्याचबरोबर ते व्यवहारही आहे, याची सुद्धा प्रचिती आपल्याला आलीच असेल. भाऊंचं शेतकऱ्याच्या एकूण परिस्थितीबद्दल त्यांचं मन फार व्याकुळ होतं आणि सतत काही ना काही करत राहतात आणि कोणाचंही ऐकत नाही. पंचवीस एकरामध्ये त्यांनी डाळिंबाची लागवड केली होती. मी म्हटलं, आपलं हे डाळिंब पीक आपल्या याचं आपल्या, कारण की तिथं जोपर्यंत आपण चोवीस तास त्या डाळिंबावर लक्ष देत नाही. मो अण्णासाहेब मोहोळांनी लावले डाळिंब लावले होते, त्यांनी मेहनत करून त्यांना ते काढावे लागले. तर तुम्ही तर शेतावर कधीच राहत नाही, सतत सातत्यानं पूर्ण विदर्भामध्ये शेतकऱ्यांचं मार्गदर्शन करण्यासाठी फिरत असतात. तर डाळिंब तुमच्याकडून जमणार नाही. नाही डाळिंब जर तुम्हाला बघायचं असेल, सावरगाव बुद्रुक आहे वाटते त्याचं नाव, सावरगाव बुद्रुकला कुलदीप राऊतपेक्षाही त्यांच्या धर्मपत्नी, काय नाव त्यांचं, हां, ममता ममताताई धर्मराज राऊत यांचं शेत हे मंगरुळपीर ते मानोरा रस्त्या रस्त्यावर आहे. आणि त्यांचं जे मॅनेजमेंट या पिकाच्या बद्दल, डाळिंबाच्या बद्दल मी बघितलं, इतकं उत्कृष्ट डाळिंब आपल्या विदर्भामध्ये कुठेही नाही. ते आपण जरूर जाऊन बघावं. विशेषतः गडाख साहेबांना आपली टीम तिथं पाठवा.
सतत वीस वर्षापासून.